महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या अधीन असलेल्या कृषी विज्ञान केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी विद्यापीठाच्या गेटसमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. धुळे, जळगाव, सातारा आणि सोलापूर येथील अधिकारी कर्मचारी आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करत आहेत. राहुरी विद्यापीठाच्या अंतर्गत कृषी विस्ताराचे महत्त्वपूर्ण काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर आंदोलन करण्याची वेळ आली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेले बी बियाण्यांचे वाण, कृषी निविष्ठा, प्रसारण साहित्य इत्यादींचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम कृषी विज्ञान केंद्रामार्फत केले जाते. कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमधील शासन हिस्सा दिला जावा या प्रमुख मागणीसाठी आज शास्त्रज्ञ आणि कर्मचारी धरणे आंदोलन करत आहेत.
या सामंजस्य कराराच्या 7(6 अंतर्गत आपल्याला विद्यापीठ कर्मचाऱ्याप्रमाणे सर्व समकक्ष लाभ देणं क्रमप्राप्त. चांगले जे शेलके असे कलम निवडायचे आणि जे आपल्याला नको असलेले कलम, जे की आपल्याला त्रासदायक आहे, ते सोडून द्यायचे, असं होणार नाही. कारण की हे जो सामंजस्यकार जे आहे, विद्यापीठ असो किंवा तिकडं भारतीय अनुसंधान.
हो, नक्कीच आमच्यावर अन्याय होतोय असंच वाटतंय, कारण 14 वर्ष झाल्यानंतर अचानकपणे आमचं भविष्य निर्वाह निधी आणि प्रवास भत्ता हा रद्द करण्याचं केंद्राकडून आलेलं पत्र अनुदानाचं निमित्त देत विद्यापीठानं आमची जबाबदारी नाकारलेली आहे. तर खरं पाहता आमच्या नियुक्त्या आहेत त्या विद्यापीठानं केलेल्या आहेत. माननीय कुलसचिव हे आमचे नियुक्ती आहेत आणि त्यांनी आमची जबाबदारी स्वीकारणं फार गरजेचं आहे, कारण आज एवढ्या 55 लोकांचं भविष्य हे त्यांच्यावर आधारित आहे आणि 14 वर्ष सेवा झाल्यावर तो आमचा हक्क आहे आणि तो आम्हाला मिळाला पाहिजे. आजपर्यंत आम्ही अखंडित सेवा दिलेली आहे आणि आजपर्यंत तंत्रज्ञान प्रसारासाठी विद्यापीठाला जे लागेल ते मदत आम्ही केलेली आहे. केंद्राकडून आलेले सर्व कार्यक्रम तसंच विद्यापीठानं दिलेले सर्व विस्तार कार्यक्रम हे आम्ही अखंडपणे चालू ठेवलेले आहेत आणि आता आमच्या हक्काची वेळ आली आहे तर विद्यापीठानं जबाबदारी नाकारलेली आहे. तर यामध्ये कोणतीही चर्चा केलेली नाही त्यांनी आणि डायरेक्ट आम्हाला पत्र दिले की तुमचा प्रवास भत्ता आणि भविष्य निर्वाह निधी हा मिळणार नाही. तर यामध्ये चर्चा करून त्यांनी काहीतरी तोडगा काढणं अपेक्षित आहे आणि एवढी सेवा झाल्यावरती त्यांचा म्हणजे कर्मचाऱ्यांचा जो हक्क आहे तो मिळालाच पाहिजे असं सगळ्यांचं आमचं संघटनेद्वारे त्यांना निवेदन दिलेलं आहे. तथापि आज अखेर जानेवारीपासून त्याच्यामध्ये कोणताही त्यांनी कार्यवाही केलेली नाही, फक्त पत्र एकमेकांना देण्यामध्ये त्यांनी वेळ घालवलेला आहे. तर असा वेळ न घालवता त्वरित आज आमच्या कर्मचाऱ्यांचे 2 महिन्याचे पगार पेंडिंग आहेत आणि त्यावर निर्णय झाला नाही तर आम्ही पगार घेणार नाही हे आम्ही इथं निष्ठून सांगतो की आम्हाला प्रवास भत्ता आणि NPS हे दोन्ही मिळालं तरच आम्ही पगार घेणार आहोत. धन्यवाद.
सर्वप्रथम मी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधूंना नमस्कार करतो. शेतकरी बंधूंनो, कृषी विज्ञान केंद्र हे जे आहे हे कृषी तंत्रज्ञानाचं काम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. राहुरी विद्यापीठाअंतर्गत 4 कृषी विज्ञान केंद्र आहेत आणि या कृषी विज्ञान केंद्राचे जे मूलभूत हक्क आहेत, ज्यामध्ये भविष्य निर्वाह निधी आहे, त्याच्यानंतर प्रवास भत्ता आहे, हा विद्यापीठ प्रशासनाने कमी केलेला आहे किंवा त्याचे जे मासिक जे कपाती आहेत त्या रोखलेल्या आहेत, म्हणजे बेकायदेशीर रित्या रोखलेल्या आहेत. आणि यामुळं एकूण 55 ते 60 कर्मचारी, जे 55 कर्मचारी आहेत हे बाधित झालेले आहेत. हे 55 कर्मचारी एकूण 4 कृषी विज्ञान केंद्रांमध्ये काम करतात, तर त्याच्यामुळे हे लोक बाधित झालेले, यांचं भविष्य अंधारमय झालेलं आहे. ही भविष्य निर्वाह निधीची जर कपात झाली नाही तर हे जे कर्मचारी काम करतायत हे निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या हातात काही राहणार नाही. फक्त काम करून त्यांना निवृत्त झाल्यानंतर दुसऱ्यावर कुठंतरी अवलंबून राहावं लागेल. एक निर्वाह निधी जो असतो, कोणत्याही संस्थेला, कोणत्याही शासकीय संस्थेला सेवा दिल्यानंतर निवृत्ती पश्चात त्या व्यक्तीचं उदरनिर्वाह व्हावा त्याच्यासाठी हा भविष्य निर्वाह निधी असतो आणि तो राहुरी कृषी विद्यापीठाच्या प्रशासनाने त्याच्या विहित कपाती रोखलेल्या आहेत.
मग आता तुमची मागणी काय आहे आणि जर मागणी पूर्ण झाली नाही तर काय पुढची दिशा तुमची असणार?
तर आमची एकूण आम्ही हा जो कार्यक्रम, हे जे आंदोलनाची रूपरेषा आहे हे 3 टप्प्यांमध्ये केलेली होती, जी की 14 मेला आम्ही काळ्या फिती लावल्या, 15 मेला आम्ही काम बंद आंदोलन ठेवलं आमच्या कार्यालयामध्ये आणि आज 20 मेला विद्यापीठाच्या गेट समोर आम्ही हे धरणे आंदोलन देत आहोत. खरं पाहता या ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत, विशेष हा मूलभूत कोणत्याही कर्मचाऱ्याच्या हे मूलभूत हक्क आहे, या जर मूलभूत हक्क प्रशासनाने दुर्लक्ष केलं याच्याकडे तर आम्ही हे आंदोलन आणखी तीव्र करणार आहोत. यामध्ये एक माझ्या जे काही संघटनेचे सदस्य आहेत, कृषी विज्ञान केंद्राचे कर्मचारी आहेत, त्यांनी जे काही ठराव पारित केलेला आहे त्याच्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की केंद्र शासनाचा एक रथयात्रा या ठिकाणी 28 पासनं सुरू होते आहे. त्या रथयात्रेला हे कृषी विज्ञान केंद्राला प्रमुख भूमिका दिलेली आहे जिल्ह्यांमध्ये. आमच्या मागण्या कृषी विद्यापीठाने पूर्ण केल्या नाही तर ह्या ज्या रथयात्रा आहे त्याच्यावर आम्ही बहिष्कार करणार आहोत.